सरकार पूर्णपणाने अपयशी ठरलेलं आहे, कारण सरकारने घोषणा केल्या आणि प्रत्यक्ष कृती याच्यात प्रत्येक वेळेला अंतर पडलेलं आहे. त्यामुळे सरकारवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. तर सरकारचा प्रशासनावर अंकुश नाही, सरकार वेगळ्या भूमिका, सरकारमधले मंत्री वेगळ्या भूमिका घेत आहेत, मुख्यमंत्र्यांचा सगळ्या मंत्र्यांच्यावर अंकुश नाही आणि सरकारमध्ये एकसंघता नाही आणि त्यामुळे सरकारचे निर्णय शेतकऱ्यांच्यापर्यंत महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला दिलासा देणारे ठरत नाही. मुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी दिसते आम्हाला आणि मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांची वेगळी भूमिका देते दिसते. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आज तुम्ही सांगताय ती भूमिका मांडतायत. म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टी या नक्की सरकारचं धोरण काय आहे?
चौदामध्ये
ते महाविकास आघाडी सांगतात, सॉरी, एक महायुती सांगतात, दुसरीकडे भाजपचा मुख्यमंत्री होईल असं म्हणतात. याच्यावर आपली प्रतिक्रिया आहे म्हणून.
काय एकीकडे
ठीक आहे, ते महायुती सांगतात
महायुती सांगतायत.
आणि भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत बोलताना ते म्हणतात की भाजपचाच मुख्यमंत्री दोन हजार चोवीसला होणार आहे.
आता असं आहे की एका बाजूने सांगतात की एकनाथ शिंदेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आमचे नेते असणार, म्हणजे किती विरोधाभास चालू आहे. आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष बोलतात त्यावेळी ती सरकारची अधिकृत म्हणजे पक्षाची अधिकृत भूमिका असते. याचा अर्थ इतर जे त्यांचे दोन मित्रपक्ष आहेत त्यांचं अस्तित्व त्यांना मान्य नाही असा त्याचा अर्थ निघतो.
सर दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादीने पाठिंबा काढून घेतल्यामुळे सरकार कोसळलं असं पृथ्वीराज बाबांनी स्टेटमेंट केलेलं आहे. त्याच्यात तुमचं मत काय?
दोन हजार चौदाला किती वर्ष झाली?
तोच प्रश्न मला विचारायचा होता पुढचा, की दोन हजार चौदाचा आज काढण्याची गरज काय?
नाही, किती माझा प्रश्न तेच ह्यात तुमच्या प्रश्नातच ते उत्तर आहे. <laughs> नऊ वर्षापूर्वी एखादी घटना घडलेली असेल, नऊ वर्षापूर्वी एखादी घटना घडलेली असेल तर सध्याच्या आमच्या कोणत्याही मित्रपक्षाला दुखावण्याची माझी इच्छा नाही, त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही.
नाही भाऊ, त्यांनी आज म्हणजे नाही, पण हे विधान खरं आहे का?
पण सर, त्यावेळेस सर तुम्ही प्रमुख नेते होते, त्या त्यावेळेस आघाडीमध्ये प्रमुख नेते होते, तर सुनील तटकरेंनी असं पण म्हटलंय की ते पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री बदलण्याची चर्चा झाली होती, पण त्यावेळेस दुसरे मुख्यमंत्री होणार होते आणि राष्ट्रवादीने त्याला संमती पण दिली होती, शपथविधीचा दिवस पण ठरला होता. असं असताना परदेशातले काँग्रेसचे नेते आले आणि तो निर्णयात बदल झाला. कदाचित तो निर्णय झाला असता तर सत्ता आली असती आपल्या राज्यामध्ये, असं म्हटलंय तटकरेंनी.
नऊ वर्षापूर्वी माझं तेच म्हणणं आहे, नऊ वर्षापूर्वी जर तरने काही विधानं करणं हे गरज नाही.
त्या
आज आजचे अनेक प्रश्न महाराष्ट्रासमोर शिल्लक आहेत. महाराष्ट्रातले शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महाराष्ट्रात अनेक प्रसंग आहेत, आरक्षणाचे वेगवेगळे प्रश्न आहेत. या प्रश्नातनं मार्ग काढणं महत्त्वाचं आहे. नऊ वर्षापूर्वी काय झालं असतं तर काय झालं असतं याच्याविषयी भाष्य करणं मला उचित वाटत नाही.
पण ती आघाडी तुटण्याला आणि दोन हजार चौदा मध्ये जो पराभव झाला होता त्याला पृथ्वीराज चव्हाणच कारणीभूत होते का? कारण तुम्ही त्यावेळेस नेते होते.
पृथ्वीराज चव्हाण आमच्या मित्रपक्षाचे सदस्य आहेत आणि त्यामुळे त्याविषयी मला काही भाष्य करायचं नाही.
साहेब, आज जो जन आक्रोश मोर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात काढला जातोय, भाजपने ही भूमिका मांडलेली आहे की गेली अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस शेतकऱ्यांचे काय प्रश्न होते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि अडीच वर्ष मुख्यमंत्री मंत्रालयात किती वेळेस आले, विधिमंडळाच्या बैठकांना किती वेळेस हे झाले, शेतकऱ्यांचे किती प्रश्न सोडवले, म्हणजे नैतिकदृष्ट्या त्यांना अधिकार नाही असं ते म्हणताय.
त्या अडीच वर्षात त्या अडीच वर्षात जेव्हा जेव्हा शेतकऱ्याला संकट आलं शेतकऱ्यावर, तेव्हा तेव्हा आमचं सरकार धावून गेलं आणि मुख्यमंत्र्यांनी विशेषतः लक्ष घालून महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागातल्या शेतकऱ्याला उघडा पडून दिलं नाही. आज आपल्याला याच्याविषयी त्या अडीच वर्षाच्या कालखंडात जे आमच्याकडे सगळे मंत्री होते तेच तिकडे जाऊन मंत्री झालेले आहेत, बऱ्याच जणांना त्या जबाबदाऱ्या देखील मिळालेल्या आहेत. त्यामुळं हे प्रश्न अडीच वर्षाच्या कालखंडात काहीच झालं नाही असा जो विचारला जातो तो राजकीयदृष्ट्या विचारला जातो. अडीच वर्ष शेतकरी अत्यंत समाधानात होता. प्रत्येक अडचणीच्या संकटाच्या काळात सरकार धावून गेलं आणि त्यांना मदत करण्यात आलेली आहे आणि भरीव मदत केली आहे. म्हणूनच आज महाराष्ट्रात महाविकास आघाडीची लोकप्रियता आजही टिकून आहे.
काल बावनकुळे
साहेब, एक दुसरा विषय असा होता की आता ज्यावेळेस शेतकऱ्यांचा विषय येतो, विरोधकांकडून सरकारवर टीका केली जाते, त्यावेळेस सरकारचे मंत्री नेहमी एक डिफेन्सिव्ह भूमिका घेतात की आम्ही एनडीआरएफचे निकष बदलले, शेतकऱ्यांना दुप्पट भरपाई दिली, पण वास्तव परिस्थिती अशी की एकही शेतकऱ्याला आजपर्यंत एक रुपयाची मदत मिळालेली नाही. म्हणजे सरकार कुठंतरी अपयशी ठरतंय का?
सरकार पूर्णपणाने अपयशी ठरलेलं आहे, कारण सरकारने घोषणा केल्या आणि प्रत्यक्ष कृती याच्यात प्रत्येक वेळेला अंतर पडलेलं आहे. त्यामुळे सरकारवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आता मधल्या काळात दुष्काळ घोषित केला, काही ठराविक ठिकाणी दुष्काळ आधी घोषित केला, मग शेतकऱ्यांनी आंदोलन केली, मागणी केली. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक जिथं दुष्काळ पडला तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तहसील कचेरीत धाव घेतली आणि तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्याकडे मागण्या केल्या महाराष्ट्रात. त्यामुळे हळूहळू नंतर आणखीन काही सर्कल हे दुष्काळ सदृश्य परिस्थितीच्या नावाखाली घोषित करण्यात आले. आता दुष्काळ सदृश्य परिस्थितीत असणाऱ्या सर्कलना आजही म्हणावी तेवढ्या सवलती आणि सोयी अजून सरकारने देऊ केलेल्या नाहीत किंवा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे सरकारची अंमलबजावणीकडे लक्ष नाही. आता महाराष्ट्रामध्ये सरकार आपल्या दारी काही योजना आहे ना, ती शासन आपल्या दारी, तर ते प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मोठे मंडप टाकून इव्हेंट केले जातात. त्याच्या आधी महिना दीड महिना सगळ्यांची महत्त्वाची जी सर्टिफिकेट किंवा महत्त्वाचे निकाल द्यायचे असतात ते थांबवले जातात आणि मग ते त्या स्टेजवर बोलून स्टेजवर वितरित केले जातात. त्यामुळे एकंदरच बघितलं तर सरकारचा प्रशासनावर अंकुश नाही, सरकार वेगळ्या भूमिका, सरकारमधले मंत्री वेगळ्या भूमिका घेत आहेत, मुख्यमंत्र्यांचा सगळ्या मंत्र्यांच्यावर अंकुश नाही आणि सरकारमध्ये एकसंघता नाही आणि त्यामुळे सरकारचे निर्णय शेतकऱ्यांच्यापर्यंत महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला दिलासा देणारे ठरत नाही.
काल या ठिकाणी बावनकुळे आलेले होते, त्यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नात एक सांगितलं की मराठा समाजातल्या सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र बैठक घ्यावी आणि मग आपल्याला जास्तीत जास्त कसा फायदा घेता येईल यावरती विचार करावा. जरांगे एकीकडे नेतृत्व करताना आपल्याला बघायला मिळतं, जरांगेंचं नेतृत्वाला तह देण्यासाठी असं बोलले असतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, असं आहे की महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातील मंत्रिमंडळ त्यांच्याबरोबर आहे, मुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी दिसते आम्हाला आणि मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांची वेगळी भूमिका देते दिसते. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आज तुम्ही सांगताय ती भूमिका मांडतायत. म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टी या नक्की सरकारचं धोरण काय? आता जरांगेंनी दिलेली मुदत संपत आली, चोवीस डिसेंबरपर्यंत त्यांनी काहीतरी मुदत दिली आहे. अजून सरकारने ठामपणाने काय निष्कर्ष काढणार हे अजून सांगितलेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूने मंत्रिमंडळातलेच काही लोक महाराष्ट्रभर फिरून आपल्या भूमिका मांडतायत. माझी विनंती सरकारला, मुख्यमंत्र्यांना हे आहे की त्यांनी सगळ्या मंत्र्यांना एकत्रित बसवावं. मराठा समाजाच्या नेत्यांनी किंवा कुठल्या अन्य समाजाच्या नेत्यांनी बाहेर व्यासपीठावर बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातली सर्व जाती समाज यांच्यात सलोखा टिकवण्याच्यासाठी मंत्रिमंडळाने मंत्रिमंडळात एक ठाम निर्णय घ्यावा आणि घोषणा करावी त्याची. पण सरकार तसं करताना दिसत नाही. सरकारमधले काही मंत्री एका बाजूला, काही मंत्री एका बाजूला करून आपले, आता मी त्याच्यावर भाष्य करत नाही, पण सरकारने एकसंघ भूमिका मांडली पाहिजे आणि आम्ही वाट बघतो सरकार काय भूमिका मांडतंय.
काल ते यावरच बोलले होते, काल आरक्षणावरच बावनकुळे बोलताना म्हणाले की मराठा आरक्षणाचे जनक हे देवेंद्र फडणवीस आहेत.
त्याच्यावर पृथ्वीराज चव्हाणांनी माहिती दिलेली आहे मधल्या काळात, आरक्षणचं काय झालं काय नाही. आणि आज एवढा मोठा महाराष्ट्रात तणाव निर्माण झालेला आहे, ओबीसी समाज आणि इतर समाजांच्यामध्ये, विशेषतः मराठा समाजामध्ये तो तणाव कमी करण्यासाठी सरकारकडून काहीच होत नाही. उलट हा तणाव वाढवण्याच्यासाठीच काही वातावरण निर्मिती होते का काय असं लोकांचा मत व्हायला लागले. त्यामुळे सरकारने स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचं मत विचारात घेऊन सरकारची ओबीसींच्या बाबतीत काय भूमिका आहे, सरकारची मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका आहे.